मंडळी, विधानसभा निवडणुकांचं प्रतिबिंब मानल्या जाणाऱ्या नगरपालिका निवडणुकांच्या निकालात भाजप राज्यातील पहिल्या क्रमांकाचा पक्ष ठरलाय. कारण एकट्या भाजपाने राज्यात एकूण तीन हजार तीनशे पंचवीस नगरसेवक निवडून आणलेत, तर एकशे चोवीस नगराध्यक्ष भाजपाचे निवडून आलेत. आता हे झालं भाजपाचं. राष्ट्रवादी Ajit Pawar आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना यांनी सुद्धा या नगरपालिका निवडणुकीत मोठं यश संपादित केले. यामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आठशे सव्वीस नगरसेवक आणि छप्पन्न नगराध्यक्ष, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे चारशे अकरा नगरसेवक आणि छत्तीस नगराध्यक्ष निवडून आलेत. पण मंडळी, यात जर गांभीर्याने लक्ष देऊन पाहिलं तर किती भाजपाने स्वबळावर लढण्याची तयारी जरी दाखवली किंवा भाजप जरी नंतर एकचा पक्ष ठरला असला तरी भाजपाला Mahayuti शिवाय पर्याय नाही असंच म्हणावं लागेल. आता ते का हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. मंडळी, नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचा निकाल काल म्हणजेच रविवारी जाहीर झाला. विधानसभेप्रमाणेच या निवडणुकीतही Mahayutiनेच घवघवीत यश मिळवून मुसंडी मारली आणि महाविकास आघाडीची घसरगुंडी झाली. राज्यात Mahayutiचे दोनशे चोवीस नगराध्यक्ष निवडून आले, तर महाविकास आघाडीला एकावन्न नगराध्यक्ष निवडून आणण्यात यश आलं, ज्यानंतर Mahayuti जागोजागी विजयोत्सव साजरा करते. आता या सगळ्यात एक लक्षात घेतलं पाहिजे ते म्हणजे भाजप जरी नंबर एकचा पक्ष किंवा मोठा भाऊ ठरला असला तरी यातून भाजपाला एक राजकीय धडा सुद्धा मिळाल्याचं चित्र आहे. ते कसं सांगते आता बघा. अनेक नगरपालिकांमध्ये Mahayutiतील भाजप, शिवसेना Eknath Shinde आणि राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar हे तिन्ही पक्ष एकमेकांविरोधात उभे ठाकले होते. त्यामुळे स्वबळावर निवडणूक लढवल्यास भाजप किंवा Mahayutiतील घटक पक्षांना कोणत्या प्रकारचे निकाल भोगावे लागू शकतात याची झलक या निकालांमधून मिळाल्याचं राजकीय विश्लेषक मानतायत. त्यामुळे Mahayutiची गरज अद्याप संपलेली नाही हेही या निकालातून अधोरेखित झालंय. राज्यातील नगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपचे एकूण एकशे एकोणतीस नगराध्यक्ष निवडून आले असून दोन हजार सतराच्या तुलनेत हे यश दुप्पट असल्याचं मानलं जातंय. गेल्या निवडणुकांमध्ये भाजपचे एक हजार सहाशे एक नगरसेवक होते, तर यावेळी ही संख्या थेट तीन हजार तीनशे पंचवीस वर पोहोचली आहे. कोकण हा पूर्वी शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जात असल्याने भाजपचा या भागात फारसा प्रभाव नव्हता. मात्र दोन हजार चौदा मध्ये Devendra Fadnavis सत्तेवर आल्यानंतर भाजपने कोकणात संघटन वाढवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आणि त्याचे प्रतिबिंब या निवडणुकात दिसून आलं. दुसरीकडे इतर ठिकाणांप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्यात भाजपने आपली पकड अधिक मजबूत केल्याचं चित्र आहे. गुहागर आणि देवरुख येथे भाजपाचे नगराध्यक्ष निवडून येत पक्षाने आपली ताकद दाखवून दिली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मात्र वेगळे चित्र पाहायला मिळालं. माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि मंत्री नितेश राणे हे भाजपमध्ये असतानाही शिवसेना Eknath Shinde यांच्या पक्षाचे आमदार निलेश राणे यांनी मालवणमध्ये चांगली कामगिरी करून दाखवली. येथे भाजप आणि Shiv Sena Shinde गट यांच्यातच थेट लढत होती. त्यानंतर तिकडे विदर्भ हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो आणि यंदाच्या निकालातही ते स्पष्ट झालं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा प्रभाव विदर्भात ठळकपणे दिसून आला.
नागपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात भाजपने समाधानकारक यश मिळवलं. मात्र चंद्रपूर जिल्ह्यात काँग्रेसने भाजपला धक्का देत बाजी मारली. येथे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी घेतलेल्या मेहनतीचा फायदा पक्षाला झाल्याचं दिसतं. पुढे रायगड जिल्ह्यात शिवसेना Eknath Shinde यांचं वर्चस्व कायम राहिलं, तर पुणे जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar यांची ताकद अधिक प्रभावी ठरली. यानंतर जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगरमध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांना निवडणुकीत फटका बसल्याचं चित्र आहे. मंडळी, राज्यभरात काही ठिकाणी Mahayuti एकत्र लढली, तर अनेक नगरपालिकांमध्ये महायुतीतील तिन्ही पक्ष परस्परांविरोधात उभे राहिले. असं असतानाही महायुतीने एकूण पंचाहत्तर टक्के जागा जिंकत आपलं संख्याबळ सिद्ध केलंय. यात भाजप पहिल्या क्रमांकावर असला तरी सत्तेत असताना Shiv Sena Shinde गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट यांची ताकदही लक्षणीयरित्या वाढल्याचं या निकालातून स्पष्ट होतं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी गेल्या वर्षी पक्षाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधताना भाजप दोन हजार एकोणतीस मध्ये स्वबळावर विधानसभा निवडणूक लढवेल असे संकेत दिले होते. मात्र नगरपालिका निवडणुकांचे निकाल स्थानिक मुद्द्यांवर आधारित आणि मर्यादित स्वरूपाचे असले तरीही भाजपने पुढील काळात पूर्णपणे स्वबळावर जाण्याऐवजी Mahayuti ची गरज लक्षात ठेवावी लागेल असा संकेतही या निकालातून मिळत असल्याचं मानलं जातंय. नगरपालिका निवडणुकातील यशामुळे महायुतीतील तिन्ही पक्षांचे मनोबल वाढले असून आता महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांकडे सर्वांचं लक्ष लागले. मात्र या निवडणुकांमध्ये युती न झाल्यास महायुतीतील पक्ष एकमेकांविरोधात लढतील आणि त्याचा थेट फायदा Maha Vikas Aghadi ला होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. नगरपालिका निवडणुकांमध्ये पहिल्या तीन क्रमांकावरील पक्ष हे महायुतीतीलच असल्याने महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्येही मुख्य लढत या पक्षांमध्येच होण्याची शक्यता आहे. भाजपने एकावन्न टक्के मतांचे उद्दिष्ट ठेवले असले तरी अनेक ठिकाणी तेवढे मते मिळवण्यात आणि त्या जागा जिंकण्यात पक्ष कमी पडत असल्याचं या निकालातून दिसून आलं. आगामी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये शिंदे आणि पवार गटाची ताकद अधिक वाढल्यास दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने ते भाजपसाठी अडचणीचं ठरू शकतं असा अंदाज राजकीय वर्तुळात व्यक्त केला जातोय. बाकी या अंदाजावर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Maharashtra Jagran ला सबस्क्राईब करायला विसरू नका.